गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आज कॉपीमुक्त अभियानाबाबत पत्रकार परिषद पार पडली. काय नेमकी पत्रकार परिषद?
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना असेलच की आपल्या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा होऊ घातल्या आहेत. त्यामध्ये बारावीची जी परीक्षा आहे ती दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च आणि दहावीची जी परीक्षा आहे ती वीस फेब्रुवारी ते अठरा मार्चपर्यंत होऊ घातली आहे. त्यामध्ये जर आपण विद्यार्थ्यांची संख्या बघितली तर दहावीमध्ये आपल्याकडे तेहतीस हजार सहाशे त्रेपन्न मुले आणि पंचवीस हजार सातशे सदुसष्ट मुली अशा एकूण एकोणसाठ हजार चारशे वीस विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत. आणि एकशे सत्तेचाळीस परीक्षा केंद्रांमध्ये ही परीक्षा दहावीसाठी होणार आहे आणि बारावीसाठी सत्तावीस हजार तीनशे अठरा मुले आणि वीस हजार नऊशे चौदा मुली अशी एकूण अठ्ठेचाळीस हजार दोनशे बत्तीस विद्यार्थी जे आहेत आपले ते परीक्षेला बसणार आहेत. आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा ही ब्याऐंशी केंद्रांवरती होणार आहे. या सगळ्या केंद्रांवरती जी बेसिक फॅसिलिटी आहे त्या सगळ्या फॅसिलिटीज व्यवस्थित असल्याबाबतची खात्री ही बी ओज, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी शिक्षण यांच्यामार्फत पर्सनली व्हिजिट करून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्या केंद्रांवरती सी सी टी व्ही यंत्रणा ही असणं आवश्यक आहे आणि त्याबाबतची पण माहिती घेण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी सी सी टी व्ही यंत्रणा नाही आहे त्यांच्यामार्फत आजही सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्याचं काम सुरू आहे आणि जिथे finally C C T V यंत्रणा नसणार आहे अशा ठिकाणी आपण झूमची पण लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्या माध्यमातून सर्व जे इन्व्हिजिलेटर्स आहेत त्यांना कनेक्ट होणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण सी सी टी व्ही आणि झूमच्या माध्यमातून एक व्हिडिओ प्रक्षेपण तिथलं जे आहे ते आपल्या जे कस्टोडियन असतात त्यांच्याकडे हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तिथे तंत्रस्नेही शिक्षकांची आपण व्यवस्था देखील करून दिलेली आहे, जेणेकरून कुठेही टेक्निकल काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याबरोबरच जी आपले क्वेश्चन पेपर्सची जी वाहतूक आहे त्यासाठी पण कस्टोडियन यांना पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. सर्व जे केंद्र आहेत आपली तिथून पाचशे मीटरच्या अंतरावरती झेरॉक्स सेंटर जे आहे ते बंद करण्याबाबतचा पण आदेश देण्यात आलेला आहे. आणि त्याबरोबरच पन्नास मीटरमध्ये देखील दुसरं कोणालाही एंट्री राहणार नाही अशा प्रकारचे आदेश करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांची फ्रिस्किंग जी करण्याची व्यवस्था आहे ती मुलांची आणि मुलींची वेगळी व्यवस्था करण्यासाठी सर्व केंद्रांना निर्देश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे मुलींसाठी एक वेगळं एन्क्लोजर फ्रिस्किंगसाठी देखील करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ज्या ठिकाणी कंपाऊंड नाही आहे त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपातलं कंपाऊंड देखील करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. हे सर्व करत असताना जी तिथे पूर्ण मंडळी असेल, जी परीक्षा कंडक्ट करणारी असेल, त्यांना सगळ्यांना अधिकृत I cards देण्याची पण सूचना देण्यात आलेली आहे. आणि ज्या ठिकाणी जो पेपर आहे त्या पेपरशी निगडीत कोणतेही शिक्षक किंवा लॅब असिस्टंट किंवा इतर कोणताही स्टाफ हा त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाही, याबाबतची कटाक्षाने नोंद घ्यायला सांगितलेली आहे. आपल्याकडे दहावी आणि बारावीसाठी प्रत्येकी एक एक संवेदनशील केंद्र शासनामार्फत निश्चित करून आलेलं आहे. मागच्या वर्षी जिथे गैरप्रकार झालेले आहेत ते त्या ठिकाणचे केंद्र यावर्षी आपण परीक्षा केंद्र म्हणूनच बाद केलेले आहेत, ते परीक्षा केंद्र ठेवलेले नाही आहेत. या दोन ठिकाणी संवेदनशील केंद्रावरती बैठे बैठे पथकाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि फिरत्या पथकांची देखील व्यवस्था सगळ्या पूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तर, तालुका स्तर आणि केंद्र स्तर या ठिकाणी फिरत्या पथकांची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे सर्वच प्रकारच्या आपल्याला व्यवस्था ज्या आहेत त्या आपण केलेल्या आहेत. काही ठिकाणी जे संवेदनशील केंद्र आहे तिथे बैठा पथकांसोबतच ड्रोन कॅमेरा आणि व्हिडिओग्राफी कॅमेरा यांची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर चोख व्यवस्था केलेली आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझं सर्व विद्यार्थ्यांना आवाहन असेल की आपण कॉपीमुक्त आणि शांततामय वातावरणामध्ये या परीक्षांना सामोरं जावं आणि अगदी टेन्शन फ्री वातावरणामध्ये आपण ह्या सगळ्या परीक्षेला जाण्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या सर्व पालक वृंदांना देखील शुभेच्छा असतील आणि माझं आवाहन असेल की विद्यार्थ्यांपर्यंत ही संवेदनशीलता जी आहे ती कॉपीमुक्त अभियानाबाबतची आपण पोहोचवावी आणि विद्यार्थ्यांचं कॉन्फिडन्स बिल्डिंग देखील करावं. सर्व शिक्षकवृंद असेल, सर्व शाळा असतील, यांच्या सगळ्या स्टाफला देखील माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भरभरून शुभेच्छा.
जर झालं तर सर आपण काय काय कारवाई करणार आहे?
या नियमांचं उल्लंघन जिथे जिथे आढळून येईल त्या तिथे प्रकरण परत्वे आपण त्या व्यक्तींवरती जबाबदारी निश्चित करून त्या माल प्रॅक्टिसेस जी ॲक्ट आहे आपलं त्याच्या अंतर्गत यामध्ये कारवाई करण्यात येईल.
सर, अनेकदा असा प्रकार समोर आला की मोबाईलवर प्रश्नपत्रिका व्हायरल होण्याचे प्रकार समोर आले. यावेळेस मोबाईल बंदी असणार आहे काय त्या?
मोबाईल परीक्षेच्या कामासाठी जी मोबाईलचा वापर आवश्यक आहे तेवढ्याच कामासाठी मोबाईलचा जो वापर आहे तो अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. इतर कोणत्याही कामासाठी म्हणजे कुठल्याही माल प्रॅक्टिसेस गैरप्रकारासाठी जर हा मोबाईल वापरण्यात आला तर त्यावरती पर्सनल जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.